हाय, हॅलो, नमस्कार.
धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना.
सगळ्यांना. आणि व्हिडिओ खूप लेट येत आहे. काय झालं, ह्यांच्या मोबाईलमध्ये थोडे व्हिडिओ काढले होते आणि थोडे काही व्हिडिओ माझ्या मोबाईलमध्ये, त्यामुळं थोडंसं छोटे व्हिडिओ मी मध्ये अपलोड केलेले आहेत माझ्या मोबाईलमध्ये जेवढे होते तेवढे, कारण इतर कामं किंवा ह्या गोष्टींमध्ये ते लक्षातच राहत नव्हतं की ह्यांच्यात थोडे व्हिडिओ काढलेले आहेत ते. आणि इथं धनतेरस दिवशी म्हटलं चला रांगोळी सकाळी सकाळी आता बागा थोडं लाडू, बेसन लाडू वगैरे करून घ्यायचे होते, शंकरपाळी, चिवडा आणि चकल्याही करून घ्यायच्या होत्या. पण म्हटलं पहिला आधी आता सणात जेवढं काही राहिलेले आहे त्या गोष्टी पण करत करत आपले रांगोळी आणि हे होणं फार गरज होती. आणि इथं मस्त अशी मी म्हटलं चला आता एक लोड करून घेतली होती ती रांगोळी बघून वगैरे काढत होती. आणि कसं व्हिडिओ जर करायचा असेल तर खूप सेटअप वगैरे व्यवस्थित कॅमेरा लावून मगच करावा लागतो. आणि माझे ॲडजस्टमेंट करणं चालू होतं आणि जवळजवळ एक तास, एक अर्ध्या तासात म्हणजे माझी रांगोळी काढून झाली. आणि म्हटलं जास्त पण काढत बसायला नको आणि संध्याकाळी मग व्यवस्थित काढून घेऊ, त्याच रांगोळीमध्ये थोडीशी ॲड करूया. आणि दोघेही इथं फराळाचा नाश्ता करत होतो. सकाळी सकाळीच शेजारच्यानी फराळ दिला होता आणि मग म्हटलं चला आता नाश्ता करून घेऊ पहिला आधी, कारण बाबा वगैरे गेले म्हटल्यावर त्यांनी फराळ आणून दिला होता. आणि कसं फराळ तसं बाहेर आपला द्यायचाच नसतो, बाहेरून आपल्याला दिला जातो. मग इथं शेजारच्यानी असू देत किंवा आजूबाजूच्या दोघा तिघांनी म्हणजे फराळ दिला होता आणि तोच खायला आम्ही दोघे पण बसलो होतो. आणि मग म्हटलं चला असं संध्याकाळची सजावट आणि हे सगळं दिवे वगैरे लावल्यावर खूप सुंदर दिसत होतं आणि छान प्रकाशमय आणि प्रत्येकाच्या जीवनातला अंधार जाऊ देत आणि प्रत्येकाच्या जीवनात प्रकाश येऊ देत, हेच बाप्पाच्या चरणी प्रार्थना आणि आई अंबाबाईच्या चरणी प्रार्थना. आणि संध्याकाळचं असं पूर्ण मी दिवसभर साडीत होते, त्यामुळं चेंज केली साडी आणि म्हटलं बेसन लाडू करून घ्यायचे होते म्हणून बेसन लाडूची तयारी माझी चालू होती. बेसन भाजताना कसं खूप उशीर लागतो, चांगलं जितकं बेसन व्यवस्थित भाजू तेवढंच व्यवस्थित होतं. आणि बेसन ज्या वेळेला मी दळायला देणार होते त्यावेळेला हे म्हणाले एवढेच कुठे तू दळायला देतेस, असं तसं त्यांचं चालू होतं, त्यांच्याकडून देणार होते. आणि मग म्हटलं चला आता घरीच मस्त चाळून वगैरे मिक्सरला लावून घेतलं बेसन मी. आणि नाही चकलीचं ह्याला मिक्सरला लावलं, पण लाडूचं जे होतं ते मी करायला दिलं होतं चक्कीवर. आणि सिद्धेश पण दमला होता, पण कसं शंकरपाळी लाटून आणि सविताने सांगितलं होतं मला मग बोलव म्हणून, पण रात्रीच्या वेळेला मग हे करत होते त्यावेळेला. हा धनतेरसच्या दुसऱ्या दिवशीचा अभंग स्नानाचा व्हिडिओ होता. आणि त्या दिवशी आदल्या दिवशीची रांगोळी होती, त्याच पायरीच्या खाली मी अशी पट्ट्याची रांगोळी काढून घेतली होती आणि नंतर वाटायला लागलं की ही लक्ष्मीपूजन दिवशी काढली असती बरं झालं असतं, कारण स्वस्तिक आणि हे खूप सुंदर आलं होतं आणि नेमकंच एवढी छान सुंदर रांगोळी काढली आणि दिवसभर खूप प्रसन्न आणि छान वाटत होतं रांगोळी बघून, कारण असं कॉम्बिनेशन आणि खूप मला म्हणजे खूप आवडली. नंतर एवढं काढल्यानंतर म्हणजे थोडा वेळ मेहनत घेतली पण छानच वाटत होती रांगोळी. आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा अभंग स्नानाच्या. आणि खूप उशिरा सगळे व्हिडिओ येत आहेत तरी नक्की माझे व्हिडिओ स्किप न करता पहा. आणि हा आहे दुसऱ्या दिवशीचा म्हणजे अभंग स्नाना दिवशीचा व्हिडिओ. आणि त्या दिवशी सकाळी सकाळी आवरलं आणि मग म्हटलं चला बाकीचा आता चिवडा आणि चकली करून घ्यायची होती. आणि कसं सर्दीमुळं थोडंसं सगळंच लेट होत होतं माझं, म्हणजे थोडंसं आता म्हटलं लक्ष्मीपूजनला तरी पूर्ण फराळ झालेलाच पाहिजे. आणि इथं सगळ्यांना शुभेच्छा देताना मी म्हटलं सकाळी सकाळी चला अभंग स्नानाच्या शुभेच्छा देत होते. आणि मग म्हटलं चला वाईस काय झालं, हा व्हिडिओ पण मी केला होता पण थोडंसं वाईसचा प्रॉब्लेम झाला दोन्ही एकत्र एडिटिंग करताना. मग म्हटलं वाईस तो म्यूट केलेला आहे आणि त्यानंतर मग मी म्हटलं चला सांगूया सगळ्यांना. आणि ज्या काही आपण आरोग्यासाठी किंवा जे काय आहे ते आता मस्त जाऊ दे तुम्हाला सगळ्यांना प्रत्येकाला दिवाळी. आणि प्रत्येकाने कसं प्रत्येक स्त्रीने ज्या आहे त्या आपल्या साड्या खरंच कपाटात ठेवू नका, ज्या रोजच्या वापरात आणा आणि मस्त एन्जॉय करा. दिवाळी सण तर झालेला आहे पण तरीही तुम्हाला खूप खूप शुभेच्छा येणाऱ्या प्रत्येक ह्याच्यासाठी. आणि असं आणि एक मी व्हिडिओ जो करत आहे आता थोडासा वेळ आहे, सगळं सण वगैरे झाला आणि म्हटलं सगळ्यांना एडिटिंग वगैरे व्यवस्थित करून, कारण घरातल्या सगळ्याच गोष्टी पडून राहतात त्यासाठी ह्यांचं चालू होतं. कारण दिवाळी म्हटल्यावर थोडंसं आपल्या आवरावर पण आणि कसं मी बघत होते म्हणजे फराळ वगैरे आणायचं की काय करायचं, पण थोडंसं क्वांटिटीमध्ये काय मला कसं सिद्धीला पण द्यायचा होता, त्यामुळं मग म्हटलं चला जास्तच करून घेऊया, जास्त करायचा होता थोडंसं, म्हणून मग म्हटलं घरीच करत होते. आणि ह्यांनी मला गरम पाणी आणि चहा वगैरे आणून दिला, जेणेकरून कसं सकाळची एनर्जी येण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी थोडंसं मी थकले असेल तर हे करत असतात, म्हणजे थोडंसं मला वेळच्या वेळेला ते देणं खाणंपिणं ह्या गोष्टी करत असतात. कारण कोइन्सिडेन्सली ज्या काही गोष्टी आपल्या जीवनात घडतात त्या गोष्टींना म्हणजे पुरुषांनाही वाटतं की चला काही ना काही ना म्हणजे तब्येतीला किंवा काही गोष्टी झाल्या तर त्यांना पण थोडंसं टेन्शन येतं ह्या गोष्टी, त्यामुळं ते पण व्यवस्थित आवर्जून आता करत असतात आणि थोडीफार मदतही होते त्यांची. पण कसं आहे, गेलेली वेळ कोणी भरून काढत नाही, गेलेल्या गोष्टी कोणी पुन्हा परत देऊ शकत नाही, हे मात्र खरं आहे. म्हणून त्या त्या वेळेत खूप उशिरा ह्या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा प्रत्येक पुरुषांना, प्रत्येक भावांना मला तर सांगणं आहे की तुम्ही खरंच ह्याच गोष्टी जर आधी सुरुवातीला जर केल्या तर तिच्या मनात परत म्हणजे जागरूकता, म्हणजे तुमच्याबद्दल प्रेम, आपुलकी अजूनच निर्माण होईल. तसं तर काम प्रत्येक दोघांनाही कामाचा तेवढाच लोडा असतो, ते तर झालंच, पण भरपूर काही गोष्टी ॲडजस्टमेंट करून घरची स्त्री ही खूप ॲडजस्टमेंट सगळ्या गोष्टी पाठीमागे टाकून करत असते, हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि सर्दीमुळं तर दिवसभर जे काय चिवडा आणि चकलीचं तेवढं करून घेतलं होतं. आणि त्यानंतर संध्याकाळी हे जेवणाची स्वयंपाकाची माझी तयारी, मस्त बेसन पोळी भाजल्या होत्या यांनी आणि त्याच्यातच थोडंसं ॲड केलं, म्हणजे त्यांना सिद्धेशला ऑमलेट हवं होतं, मग त्यांनी ऑमलेट हे केलं होतं आणि ह्यांनी बेसन भाजलं होतं. थोडंसं जिभेला म्हटलं चव म्हणून बेसन पोळी टाकून घेऊया म्हणून त्यांनी टाकली होती त्यांच्या हातची. मग थोडीशी बेसन पोळी मी खाल्ली आणि कसं बदल म्हणून थोडेसे जिभेला चव ही आणि ड्रेस वगैरे सगळं चेंज केलं होतं. संध्याकाळी कसं कामाच्या ह्याच्यात काही सुचत नाही, दिवसभर कसं बाकी रांगोळी म्हणा, मग काय भाजणी हे ते सगळं करायच्या ह्याच्यात सुचतं, पण मी संध्याकाळी मला चेंज केल्याशिवाय होत नाही, मग चेंज करते. आणि कसं आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, सबस्क्राईब करायला विसरू नका.